बडीशेप हे एक बहुमुखी आणि आरोग्य वाढवणारे घटक आहे ज्याचा स्वयंपाक आणि औषधी परंपरांमध्ये समृद्ध इतिहास आहे. तुम्ही पचन सुधारण्यासाठी, हार्मोनल संतुलन राखण्यासाठी किंवा तुमच्या जेवणात चव वाढवण्यासाठी त्यांचा वापर करत असलात तरी बडीशेपचे अनेक फायदे आहेत. तुमच्या आहारात त्यांचा समावेश केल्याने मौल्यवान पौष्टिक आधार मिळू शकतो आणि एकूणच आरोग्याला हातभार लागू शकतो. बडीशेपच्या बियांचे फायदे. बडीशेप हा स्वयंपाकघरातील एक महत्त्वाचा मसाला आहे, विशेषतः डाळ, भाज्या, मठरी, मिठाई, लोणचे आणि चहामध्ये जोडला जातो. याशिवाय ते पारंपरिक औषधी वापरासाठी देखील प्रसिद्ध आहे. बडीशेप बियाण्याबद्दल सामान्य माहिती. बडीशेपच्या बियांना गोड आणि तीव्र चव असते. त्याचा सुगंध खूप आकर्षक आणि तीव्र असतो. बडीशेपचे तेल अत्यंत सुगंधी द्रव स्वरूपात देखील आढळते. बडीशेप चहा, मसाले आणि इतर पदार्थांमध्ये वापरली जाते. बडीशेप बियाण्याबद्दल सामान्य माहिती. बडीशेप हा एक बहुउद्देशीय मसाला आहे जो त्याच्या चव, सुगंध आणि आरोग्य फायद्यांसाठी ओळखला जातो. त्याचे वैज्ञानिक नाव फोनिक्युलो वल्गेर आहे. प्राचीन काळापासून ते अन्न आणि औषधी उद्देशाने वापरले जात आहे. भारतीय शिल्पकलेमध्ये त्याचे एक प्रमुख स्थान आहे. बडीशेप बियाण्याची रासायनिक रचना. बडीशेपच्या बियांमध्ये अनेक महत्त्वाचे रासायनिक घटक आणि संयुगे असतात जे ते आरोग्यासाठी फायदेशीर बनवतात. ॲनेथोल प्रामुख्याने त्याच्या बियांमध्ये आढळते, जे त्याच्या चव आणि सुगंधाचे मुख्य कारण आहे. हे संयुग अँटीऑक्सिडंट, दाहकविरोधी आणि बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ गुणधर्मांनी समृद्ध आहे. याशिवाय बडीशेपमध्ये flavonoids, lignans, terpene, kaempferol, pinene, cineole आणि फेनिलल्डिहाइड सारखी रासायनिक संयुगे देखील असतात, जे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर असतात. ॲनेथोल ॲनेथोल हे बडीशेपच्या आवश्यक तेलाचा प्रमुख घटक आहे आणि बियांच्या गोड आणि ज्येष्ठमध सारखी चव आणि सुगंधासाठी जबाबदार आहे. हे संयुग बडीशेपचे अनेक औषधी गुणधर्म निर्माण करते, जसे की दाहकविरोधी, दाह कमी करणारे, अँटीऑक्सिडंट, मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करणारे आणि अँटीमायक्रोबियल, संसर्गाशी लढणारे गुणधर्म.
फेंचोन हे संयुग बडीशेपमध्ये सौम्य कडू चव निर्माण करते आणि त्याला तीव्र औषधी वनस्पतींचा सुगंध असतो. फेंचोनचा वापर पचनसंस्थेचे संतुलन राखण्यासाठी, गॅस आणि पोटफुगी कमी करण्यासाठी केला जातो. एस्ट्रागोल हे संयुग ॲनेथोलसारखेच आहे आणि सौम्य ज्येष्ठमध सारखी चव आणि सुगंधासाठी जबाबदार असल्याचे मानले जाते. ते त्याच्या अटिस्पास्मोडिक, स्नायूंच्या उबळांना शांत करणारे आणि दाहकविरोधी गुणधर्मांसाठी वापरले जाते. डिलिमोनेन हे संयुग बडीशेप तेलात कमी प्रमाणात आढळते आणि त्याला लिंबूवर्गीय चव आणि सुगंध असतो. ते त्याच्या दाहकविरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांसाठी ओळखले जाते. पिनिन हे बडीशेप तेलात आढळणारे एक सामान्य मोनोटेरपीन आहे आणि त्याला ताजे, हिरव्या फुलांचा सुगंध आहे. ते जळजळ कमी करण्यास मदत करते, श्वसनमार्गाला शांत करते आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म प्रदान करते. कॅम्फेन हे संयुग बडीशेप तेलात कमी प्रमाणात आढळते आणि त्याचा वैशिष्ट्यपूर्ण मातीसारखा सुगंध आहे. त्यात दाहकविरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत, ज्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. फ्लेव्होनॉइड्स एका जातीची बडीशेपमध्ये विविध फ्लेव्होनॉइड्स असतात, जे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि त्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. मुख्य फ्लेव्होनॉइड्समध्ये हे समाविष्ट आहे. क्वेरसेटिन हे एक प्रमुख अँटीऑक्सिडंट आहे जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह ताण कमी करण्यास, हृदयाचे आरोग्य सुधारण्यास आणि जळजळ कमी करण्यास मदत करते. केम्फेरॉल हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट देखील आहे जे शरीराला मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करते आणि जळजळ कमी करताना कर्करोग रोखण्यास मदत करते. ल्युटिओलिन हे संयुग अँटीऑक्सिडंट, दाहकविरोधी आणि कर्करोगविरोधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. ते रक्तातील साखर नियंत्रित करण्यास आणि रक्त परिसंचरण सुधारण्यास मदत करते. बडीशेपमध्ये काही महत्त्वाचे फेनोलिक संयुगे देखील असतात जे त्याच्या अँटीऑक्सिडंट आणि दाहकविरोधी गुणधर्मांमध्ये योगदान देतात. कॅफिक आम्ल हे एक फेनोलिक आम्ल आहे ज्यामध्ये शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आणि दाहकविरोधी गुणधर्म आहेत. ते शरीराचे मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करते आणि कर्करोग आणि हृदयरोग यासारख्या अनेक रोगांचा धोका कमी करते.
फेरुलिक आम्ल हे एक अँटीऑक्सिडंट देखील आहे जे शरीराचे मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करते आणि आरोग्यास फायदेशीर ठरते. ते जळजळ कमी करण्यास आणि वृद्धत्वाचे परिणाम कमी करण्यास मदत करते. आहारातील फायबर. बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणात आहारातील फायबर असते, जे पचनसंस्थेसाठी फायदेशीर असते. हे बद्धकोष्ठता दूर करण्यास, पोट स्वच्छ ठेवण्यास आणि आतड्यांचे आरोग्य राखण्यास मदत करते. बडीशेपमध्ये अनेक महत्त्वाचे जीवनसत्वे आणि खनिजे असतात, ज्यामुळे त्याचे पौष्टिक मूल्य वाढते. व्हिटॅमिन सी. बडीशेप हे व्हिटॅमिन सीचा एक चांगला स्रोत आहे, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि त्वचेचे आरोग्य राखते. व्हिटॅमिन ए. बडीशेपमध्ये कॅरोटीनॉइड्सच्या स्वरूपात व्हिटॅमिन ए असते, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी, रोगप्रतिकारक शक्तीसाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर असते. कॅल्शियम. बडीशेपमध्ये काही प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाडे आणि दात मजबूत ठेवण्यास मदत करते. लोह. बडीशेपमध्ये लोह देखील असते, जे रक्त निर्मितीस आणि अशक्तपणा टाळण्यास मदत करते. मॅग्नेशियम हे स्नायू आणि मज्जासंस्थेसाठी आवश्यक आहे आणि रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. औषधी उपयोग. बडीशेप लाभ मसाल्याच्या रूपातच नाही तर त्याच्या औषधी गुणांसाठी देखील निवडली जाते. त्याच्या बिया आणि पानांमध्ये विविध औषधे तेल आहेत, जे विविध शारीरिक समस्यांवर उपचार करण्यास मदत करतात. बडीशेपच्या औषधाचा वापर येथे सविस्तर माहिती आहे. पचनसंस्थेसाठी फायदेशीर. बडीशेप खाल्ल्याने पचनसंस्था सुधारण्यास मदत होते. गॅस, अपचन, पोटफुगी आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर करण्यास ते उपयुक्त आहे. बडीशेप चघळल्याने पोट स्वच्छ राहते आणि पचनक्रिया सुधारते. याशिवाय बडीशेप चहा पोटाला आराम देते आणि भूक वाढवते. खोकला आणि सर्दीपासून बडीशेपमध्ये दाहकविरोधी गुणधर्म असतात, जे खोकला आणि सर्दीसारख्या समस्यांमध्ये आराम देतात. बडीशेप चहा किंवा त्याच्या बियांची पेस्ट घशाची जळजळ कमी करते आणि श्लेष्मा बाहेर काढण्यास मदत करते. हिवाळ्यात बडीशेपचे सेवन सर्दीशी लढण्यासाठी विशेषतः फायदेशीर आहे.
स्त्रीरोगशास्त्रात वापरा. महिलांच्या आरोग्यासाठीही बडीशेप खूप फायदेशीर आहे. मासिक पाळीतील अनियमितता दूर करण्यास आणि हार्मोनल असंतुलन संतुलित करण्यास मदत करते. त्याच्या बियांमध्ये आढळणारे घटक महिलांच्या हार्मोन्सची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. स्तनपान करणाऱ्या मातांसाठी देखील बडीशेपचे सेवन फायदेशीर आहे, कारण ते दुधाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. त्वचेसाठी फायदेशीर. बडीशेप आणि तेलाचा वापर त्वचेच्या उपचारांमध्ये देखील केला जातो. ते मुरुमे, त्वचेची जळजळ आणि खाज यासारख्या समस्या कमी करते. त्यातील अँटीऑक्सिडंट गुणधर्म त्वचेला उजळवतात आणि ताजेतवाने वाटतात. बडीशेप तेल त्वचेवर लावल्याने ती मॉइश्चराइज होण्यास आणि सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. वजन कमी करण्यास उपयुक्त. बडीशेप खाल्ल्याने चयापचय गतिमान होण्यास मदत होते. शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यास ते उपयुक्त आहे. चहामध्ये बडीशेप घालून ते प्यायल्याने शरीरातील कॅलरीज बर्न करण्याची प्रक्रिया जलद होते आणि वजन कमी होते. ते भूक नियंत्रित करण्यास देखील मदत करते, ज्यामुळे अनावश्यक खाण्याची सवय कमी होते. मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर. बडीशेप मानसिक आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. ते मज्जासंस्था मजबूत करते, तणाव, चिंता आणि नैराश्य कमी करते. बडीशेपचे सेवन केल्याने मेंदूचे कार्य सुधारते आणि स्मरणशक्ती देखील वाढते. हृदयासाठी उपयुक्त. बडीशेपच्या बिया हृदयाच्या आरोग्यासाठी देखील चांगल्या असतात. त्यामध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट्स रक्ताभिसरण सुधारतात, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. याशिवाय बडीशेपचे सेवन रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि कोलेस्टेरॉलची पातळी संतुलित करण्यास देखील मदत करते. तुमच्या आरोग्यासाठी बडीशेपच्या बियांचे उपयोग. यासाठी तुम्हाला रात्री एका ग्लास पाण्यात दहा ग्रॅम बडीशेप भिजवावी लागेल आणि सकाळी मिक्सरमध्ये त्याचा रस बनवावा लागेल आणि गाळून घेता रिकाम्या पोटी प्यावे लागेल. Please like, subscribe and share the video. Please like, subscribe and share the video.